बैल आपले 80% पळतात, पण त्यांनी 20% ड्रायव्हरचं खूप मोठा हात असतो.
जे काय होतं, काय माणसं असते ती एक नंबरमध्ये बैल गेला की दुसरा ड्रायव्हर बसवायचा, तसलं ह्यांनी काय केलं नाही.
हां हां
म्हणजे बैल जरी नंबरात गेला तरी गाडी ही फिक्स अमरच आणणार म्हणून सांगते ती, कोणाचाही पायरा असू दे, टॉपर असू हलका असू ना.
हां हां
सेमी असा झाला होता की फायनल घेतच झाला होता, टॉपचा सेमी झाला होता सगळा, सगळ्या टॉपच्याच गाड्या ना कामापुरतं धरती दिन पुन्हा सोडून द्यायचं, अशी बरीच आहे या नादात.
हां हां हां. नमस्कार दादा.
नमस्कार,
दादा, तुमचं नाव सांगा ना.
अमर माळी, अमर ड्रायव्हर म्हणून ओळखते.
दादा, आज एक चांगली गाडी पळाली, तुम्ही काय सांगाल त्या गाडीबद्दल?
गाडी पळालेलीच आहे, 3 अड्डा आता पळवल्या. केवळमध्ये फक्त गट गट काढला होता आणि परत पाऊस पडल्यामुळे कॅन्सल झालं होतं मैदान. कोळ्यात एक नंबर केला होता हा या गाडीनंच, आणि आत्ता इथं आणि पळाली गाडी चांगली पेडगावला, फायनलसाठी पात्र झाली.
आज पेठगावच्या मैदानात सेमी फायनलच्या लढतीमध्ये चांगल्या चांगल्या लढती होत्या. कसा स्पीड लागला आजच्या गाडीला?
गाडीला स्पीड लागलं. सकाळी गट काढल्यावरच म्हटलं होतं गाडी राहील 100% फायनलला.
हां,
गाडी पळाली होती चांगली गटालाच.
प्रामुख्याने तुम्ही याच गाडीवरती बसता का?
हां, आज हीच आणली. दुसरी एक होती ती कायम मी पळत होती ती बादलची, अंबरनाथच्या वाटेगावच्या, ती एक पळवली, ती पुन्हा सेमीला ते ड्रायव्हर दुसरा बसवलं होतं तिथं, आणि हीच मी पळवली.
हां
ही सुंदर आता मीच पळवतो ना इकडं आल्यावर खाली.
हां, तर चांगल्या एकदम म्हणजे प्रेक्षणीय लढती होत्या, त्याच्यामध्ये तुम्ही कशी गाडी कशी आणली?
गाडी काही खाय ना जरा सुंदर, हे बारका सुंदर जरा कमी पळतो, पण पुढं पुढं गाडी पळते चांगली.
हां,
पुढं गाडी चांगली पळाली, म्हणजे फायनलसाठी पात्र झाली.
फायनल पात्र झाली. तर त्याच्यामध्ये हां
बालमाची हॅट्रिक होती, बालमाला शुभेच्छा होत्याच, पण आता काय खेळ आहे शेवटी, एकत्र लागल्यावर जी काय करायचं ते झाली, पळाली गाडी चांगली.
हां, बैल आपले 80% पळतात, पण त्यांनी 20% ड्रायव्हरचा खूप मोठा हात असतो.
होय होय.
तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय पुढं जरा जास्त गाडी आणली, 20% म्हणजे पुढल्या एक 100-200 फुटाचं गाडी आणल्यावर जास्त गाडी राहिली फायनलला.
हां हां, कशी म्हणजे टेक्निक कशी असते, कारण की पुढच्या रावणाला निकाल घेणं.
पुढं आता कसं गाडी जे बैल पळतो तोच हाणला आणि निकालात आपलं बसवली गाडी.
हां
ती काय धरत बसलो नाही की बाबा नो एक कमी जादा पळतोय आणि ती धरत बसा नाही करा. शेवटी सेमी आहे ना, सेमी असा झाला होता की फायनल घेतच झाला होता, टॉपचा सेमी झाला होता सगळा, सगळ्या टॉपच्याच गाड्या होत्या त्यात.
हां हां,
तर बऱ्याच गाड्या आणल्या, बऱ्याच आणल्या. तसं सुपरफास्ट आता म्हटलं तर आज गाडी हीच.
आज का काय आज काय वेगळं पण वाटलं आहे गाडीमध्ये?
हां, गाडी काय पळते त्यामुळे काय नाही, पण गाडी आज लयच बैल बी फ्रेश आहे ती, आणि सगळ्यांची इच्छा होती की बैल आता हिंद केसरी मैदान मोठं, हिंद केसरी बैल व्हावा, आणि ती काय मोठा सुंदर काय सप्त हिंद केसरी आहेच, त्याचं काय नाही.
हां हां हां, आहे.
पण हा सुंदर आता 3ला राहिलो ना आपण महाराष्ट्र केसरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे, हिंद केसरी किताब राहिला होता तो पण मिळाला त्याला.
हां, तुम्ही कधीपासून म्हणजे गाडी हाकला लागले?
गाडी मी बंदीतच पहिलं 2009ला आलो या नादात, 13पासून गाडी आणायला लागलो, 2013पासून पुढं
हां, कोणकोणत्या गाड्या आणल्या असेल?
सगळी टॉपवर बैल पळवलीत.
सगळी टॉपर पळवली का?
एक दोन तीनच राहिलीत मोठी तेवढी, नाही तर बाकी सगळी पळवलीत.
हां, आता आगाशिववाल्यांचं आणि तुमचं कसं काय नातं आहे?
पहिल्यापासून त्यांचा एक पहिला बैल आहे ना पक्षा, ते पक्षा बी मी पळवत होतो.
हां
परत दुसरा आता सुंदर झाला, बाकीचे आणि दुसरे आहे ते बैल आहे ते एक 6-7 बैल आहे त्यांचे, सगळे बैल पळवले.
जेव्हा सुंदर जातो तेव्हा तुम्ही त्या गाडीवरती असता आणि तुम्हाला आवर्जून बसवलं जातं त्या गाडीवरती सुंदरच्या, तर त्याबद्दल काय सांगाल?
होय होय होय. त्याबद्दल काय त्यांचा आभारीच आहे.
हां
म्हणजे काय होतं, काय माणसं असते ती एक नंबरमध्ये बैल गेला की दुसरा ड्रायव्हर बसवायचा, तसलं ह्यांनी काय केलं नाही.
हां हां
म्हणजे बैल जरी नंबरात गेला तरी गाडी ही फिक्स आम्हाला सांगणार म्हणून सांगते ती, कोणाचाही पायरा असू दे, टॉपर असू, हलका असू, कसं बी असू दे, ते सर आपलं सांगते ते बैल आमचा राहील, बैल ड्रायव्हर आमचा, तुम्ही आपलं या तुमचा बैल घेऊन छकडा बी आणि वरनं सांगते ते आमचाच आहे.
हां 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 का, तेवढा तुमच्यावर विश्वास टाकतात ते.
हो, हां, विश्वास आहे त्यांचा. मालकांबद्दल आता दोन शब्द म्हणजे काय, मालक संयमी मोठा माणूस, म्हणजे संयम मोठा आहे त्यासनी.
हां
त्यांनी वाईट काळ बी बघितला आहे आणि चांगला काळ बी पण बघितला आहे, त्यामुळे त्यासनी संयम आहे, त्यामुळे त्यांचं काय विषय नाही.
हां
आणि पोरं जी आहे ती सगळी जेवढी आहे तेवढी सगळी झटती का तर झटते ते बैलासनी.
हां
मालक बाजूलाच, पण पोरांचा जीव बैलांच्यावर जास्त आहे.
जेव्हा आटीकाटीची लढत असते तेव्हा हातचालाकी कशी करतो मी?
हातच्याला की ती काय तिथं जातात ती काय सांगून येणार आहे का, तिथं करून दाखवल्यावरच कळतंय माणसाचं.
हां. तर ड्रायव्हर, तुम्ही पहिल्यांदा हिंदकेसरी कधी झाले?
हिंदकेसरी तसं आता 2-3 वेळा राहिली गाडी. आता गेल्या वर्षी पण इथं राहिली होती गाडी, गौतमभाई यांचा वजीर आणि ते आमचाच बैल मासुलीचा श्री पळवत होतो, ती पण गाडी राहिली होती इथं.
हां हां.
गेल्या वर्षी 10व्या सीमेत पळवली होती, 2 नंबर तासानं राहिली होती फायनलला.
तर आज सगळ्यांच्या गाड्या सुंदर सुंदरच्या गाडीवर लागल्यात, कारण की गटाला पण चांगली गाडी पळाली आणि सेमीला पण चांगली गाडी पळाली.
होय, हो हो,
तर आता कसं वाटतं फायनलला कशी गाडी पळेल?
गाडी पळेल चांगली. आता सवजी निघले त्यामुळे नाही आम्हाला काय टेन्शन गाडीचं, त्या कुठली बी गाडी असू द्या, नाही काय टेन्शन.
हां. तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये अनुभव काय घेतला?
बैलगाडी क्षेत्रात अनुभव म्हणजे काय की माणसं महत्वाची चांगली पाहिजे, ती कोणाची बी गाडी पळवू दे पण ती माणसं चांगली पाहिजे.
हां
ती नाही तर काय होतं, ती म्हणतात ना कामापुरतं धरती दिन पुन्हा सोडून द्यायचं, अशी बरीच आहे या नादात.
हां.
तसलं काय नाही, माणसं आपली जेवढी आहे तेवढी चांगली आहे ती, तेवढंच.
ड्रायव्हर होणं सुखाचं काम नाही असं म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही ड्रायव्हर होणं सुखाचं काम नाहीच, का तर मी पण पडलो 1-2 डाव, बाकी ड्रायव्हर बी पडते ती, मोडामोडी होती, काय होतं.
हां हां
मी पडलो तेव्हा अडकून एक 50-100 फूट गेलो होतो फरकाडत, तेव्हा म्हणजे पायाला लागलं होतं माझ्या, मोडलं बिडलं नव्हतं काय, पण ते हे झालं होतं चमकल्यागत, ते बेकार म्हणजे ड्रायव्हर म्हणून सोपं नाही का तर नाहीच.
हां हां. मग घरचे बोलले नाही का का आता गाडीवरती नका बसत जाऊ?
तर घरची काय, घरची पहिल्यापासून नादात असल्यामुळे नाही ते आता काय बोलत. पहिले जरा वरडायची ती गाडी जरा चांगल्या म्हणजे जाऊनच देत नव्हती, पण तरी पण आपण काय राहतोय का नाद आहे म्हणल्यावर.
हां
परत मग हळूहळू नाही काय बोलायचीच बंद झाली, आम्ही आपलं नाद चालू झाला, ड्रायव्हर झालो. त्यांचं सांगणं एकच आहे की आपलं चांगल्या गाडी बसून चांगलं आपलं तूच व्यवस्थित राहा, एवढं सांग.
हां. तर सुंदरच्या मागे जास्त कष्ट कोणी घेतले?
सुंदरच्या मागे कष्ट जास्त असलं तर गणेशचं, तो पुण्याला जॉबला आहे, तो मला वाटतं रात्री झाला असेल, रात्रीच्यानं तो शेडवर सगळं धुणं बिणं सगळं त्याला तोच करतो बैलाला.
हां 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 का.
पहिल्यापासून म्हणजे बैलासाठी झटला आहे, सगळ्याच बैलांसाठी झटतो तो. आणि त्याचा पक्षावर खरा जास्त जीव आहे त्याचा.
हां, पक्षावर.
हो, गणेशचा. आणि जॉब आता मला वाटतं सुटलंच थोडक्यात.
हा का?
आणि आलाय तो मागं आलाय.
म्हणजे नादासाठी जॉब सोडा.
हो, आहे तो तयारच आहे त्या.
मग सुंदरचं कोणाला जीव जास्त?
सुंदर ते दोघंच असते ती. हो, दोघांचं एकमेकाला ते जमतं, त्याला मारत नाही, काय नाही काय नाही. होय, धन्यवाद.
तुमचा इतका वेळ दिल्याबद्दल खूप आभार.
धन्यवाद.